नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
अंकुर साहित्य संघ महाराष्ट्राचे 60वे अखिल भारतीय अंकुर मराठी साहित्य संमेलन धुळे शहरात 29 ऑक्टोबर व 30 ऑक्टोबर रोजी राजर्षी संभाजी हॉल या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. दिनांक 29 ऑक्टोबरला मनोहर टॉकीज पासून पारंपरिक पद्धतीने दिंडी काढून माजी आमदार राजवर्धन कदम बांडे यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडला. आजच्या तरुण पिढीला मोबाईलचे व्यसन लागल्याने साहित्य संमेलनातून तरुण पिढीचे वाचन लेखन वाढावे. तरुण पिढी वाचन लेखन विसरून जात असल्याने साहित्य संमेलनापासून त्यांना काही बोध मिळावा हा आमचा मुख्य उद्देश आहे. तसेच पहिले सत्र सुरू झाले ते मुलाखतीचे. मुलाखत साहित्यिक मान्य संजयजी वाघ यांची मुलाखत घेतली. एक दीड महिन्यापूर्वी साहित्य अकादमीचा पुरस्कार त्यांना मिळाला. उपस्थितांचे कवी संमेलन झाले. तसेच सुगम संगीताचा व फिल्मी गीतांचा कार्यक्रम झाला. आज 30 ऑक्टोबर रोजी सकाळपासून दुसरे सत्र सुरू झाले. पहिले कथाकथन अंकुर संघाचे साक्री तालुका उपाध्यक्ष माननीय प्रतिभाताई देशमुख चौरे यांनी कथाकथनाचे अध्यक्षपद घेतले. विदर्भातल्या प्राध्यापकांनी कथाकथन केले. आलेले उपस्थितांचे कवी संमेलन संध्याकाळपर्यंत सुरूच होते. असे प्राध्यापक राम जाधव सर, धुळे जिल्हा अध्यक्ष संमेलन, तसेच अध्यक्ष डॉक्टर पापालाल पवार, तसेच धुळे जिल्हा कार्याध्यक्ष माननीय दत्तात्रय कल्याणकर यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी कवी संमेलनासाठी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
ओढ कुणाला सांगत बसलो नाही, गाडी धरली गाव गाठला, थांबत बसलो नाही, थांबत बसलो नाही. धन्यवाद.
असे सोडून गेल्यावर पुन्हा आलीच नाही ती, असे सोडून गेल्यावर पुन्हा आलीच नाही ती. विरह ताटात या माझ्या तिला वाढायचे होते. तरीही झेप घेतो मी जरी माझ्याच पंखांनी, तरीही झेप घेतो मी जरी माझ्याच पंखांनी, तरीही कासवांना त्या मला पाडायचे होते. दूर आहे जेवढा ती दूर आहे, नशिबा कशाला एवढा मजबूर आहे. सांगू कसे मी तुझला प्रेमात राणी, सांगू कसे मी तुझला प्रेमात राणी, धुंदीत आता मी सखे का चूर आहे, मजबूर आहे, ती दूर आहे, नशिबा कशाला.
डोळ्यातल्या पाण्यामध्ये वाहून जातो, डोळ्यातल्या पाण्यामध्ये वाहून जातो, या आठवांचा केवढा हा पूर आहे. मजबूर आहे नशिबा कशाला एवढा मजबूर आहे.
पत्रांच्या पिचलेल्या काळजाला आता तुझ्या आठवांचा वनवास आहे. आजही तुझ्या तस्वीरीला अत्तराचा वास आहे. कर्ण तुला सांगतो, संपला माझा मधुमास आहे, संपला माझा मधुमास आहे. आजही तुझ्या तस्वीरीला अत्तराचा वास आहे.
नमस्कार, मी अंकुर साहित्य संघ धुळे जिल्हा अध्यक्ष राम जाधव. हे जे 60वे अंकुर साहित्य संमेलन झालेलं आहे, हे अखिल भारतीय मराठी अंकुर साहित्य संमेलन आहे. धुळे महानगरीत असलं एवढं भव्य दिव्य साहित्य संमेलन पहिल्यांदाच झालेलं आहे आणि या साहित्य संमेलनाचं साहित्य संमेलनाध्यक्ष म्हणून याच धुळ्यातले जयहिंद शाळेचे, जयहिंद हायस्कूलचे माजी शिक्षक, ज्यांनी आफ्टर रिटायरमेंट डॉक्टरेट केली, असे डॉक्टर पापालाल पवार यांना हे अध्यक्षपद लाभलेलं आहे. त्यात आपला धुळे महानगरीचा मोठा गौरव. आणि ही साहित्य संमेलनं अशासाठी होतात, काळामध्ये, गत काळामध्ये ज्या ज्या साहित्यिकांनी, संतांनी, मोठमोठ्या लेखकांनी, कवींनी जे काही लिखाण साहित्य आपल्या पुढच्या पिढींसाठी लिहून ठेवलेलं आहे, ते साहित्य त्या पुढील पिढीला या साहित्य संमेलनातून आम्ही वाचण्यास प्रवृत्त करतो, लिखाणास प्रवृत्त करतो. आजकाल असं होऊन गेलेलं आहे की मोबाईलच्या या विश्वामध्ये तरुण पिढी, नवीन येणारी पिढी ही वाचणं विसरून गेली, लिहिणं विसरून गेली. त्यांना पुन्हा लिहिता आणि वाचता करण्यासाठी आम्ही हे संमेलन आयोजित केलं आहे. कालपासून उद्घाटन झाल्यापासून, उद्घाटनाच्या आधी पारंपरिक असलेल्या साहित्य संमेलनांच्या ग्रंथदिंडीला थोडंसं आम्ही बाजूला ठेवत, जो देश आपला जो भारत देश आहे, तो ज्या ग्रंथावर संपूर्ण जाती धर्मांना, 18 पगड जातींना, पाच सहा धर्मांना एकत्र घेऊन गुण्या गोविंदाने स्वातंत्र्याच्या 75व्या वर्षामध्ये पदार्पण केलंय, अशा संविधान ग्रंथाची आम्ही ग्रंथदिंडीमध्ये समावेश केला आणि मोठ्या नाचत गाजत उत्साहाने त्यांना अश्वारूढ पुतळा जो शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यापासून तर शाहू छत्रपती कला मंदिरपर्यंत ही मिरवणूक काढण्यात आली. सर्व साहित्यिक, सर्व केंद्रीय कार्यकारिणीतले अध्यक्ष, सचिव आणि उपाध्यक्ष कार्याध्यक्ष तसेच आमच्या धुळ्याचे कार्याध्यक्ष माननीय दत्तात्रय कल्याणकर आणि या संमेलनचे संमेलनाध्यक्ष माननीय डॉक्टर पापालाल पवार सर या आम्ही सर्वांनी त्या दिंडीमध्ये हिरिरीने सहभाग घेतला आणि यथेच्छ आनंद घेतला. त्यानंतर उद्घाटन झालं. उद्घाटन धुळ्याचे माजी आमदार माननीय राजवर्धन कदम बांडे साहेबांनी केलं. त्यानंतर पहिलं सत्र चालू झालं ते मुलाखतीचं. त्यानंतर मुलाखत ही अशा व्यक्तीची घेतली जे आपल्या धुळे जिल्ह्याचे कापडण्या गावाचे म्हणजे धुळ्याचेच धरतीपुत्र भूमिपुत्र माननीय संजयजी रामदासजी वाघ, ज्यांना आता बाल साहित्यिक या साहित्य प्रकारामध्ये साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला. जो साहित्य अकादमीचा पुरस्कार पहिल्यांदा अखिल खानदेश भूमीला आणि आपल्या धुळ्याच्या कापडण्या भूमीतून मिळाला संजयजी वाघ यांच्या रूपाने. त्यांची आम्ही प्रकट मुलाखत घेतली माननीय दत्तात्रय कल्याणकर सर आणि मी स्वतः प्राध्यापक राम जाधव. त्यानंतर उपस्थितांचं कवी संमेलन झालं. रात्री भोजनानंतर सुगम संगीताचा आणि सिनेफिल्म गीतांचा कार्यक्रम झाला. त्याचबरोबर आज सकाळपासून आणि तिथे सुगम संगीताचा आणि फिल्मी गीतांचा कार्यक्रम झाल्यानंतर पहिलं सत्र संपलं. त्यानंतर आज सकाळपासून 8 वाजेपासून, आज सकाळी 8 वाजेपासून दुसरं सत्र चालू झालेलं आहे. त्यामध्ये पहिलं कथाकथन, कथाकथनामध्ये साक्री आमच्याच अंकुर साहित्य संघाच्या साक्री तालुका अध्यक्षा माननीय प्रतिभाताई देशमुख चौरे यांनी कथाकथनाचं अध्यक्षपद घेतलं. दोन कथाकथन करणारे विदर्भातले प्राध्यापक आलेले होते आणि त्या कथाकथनाला प्रतिभाताई चौरे यांनी खूप असं व्यवस्थित कथाकथन करून त्यांच्या त्या कथाकथनाला असं साजेसं उत्तर दिलं. त्यानंतर उपस्थितांचं, निमंत्रितांचं कवी संमेलन झालं, विनोदी कवी संमेलन झालं. उपस्थितांच्या कवी संमेलनाला साधनाताई निकम, ज्या विभागीय प्रमुख म्हणून अंकुर साहित्य संघाच्या विभागीय प्रमुख साधनाताई निकम या अध्यक्षपदी लाभल्या. त्यानंतर आता आणि त्याच वेळेस ज्यांची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो, जे या संमेलनाचे स्वागत अध्यक्ष काल मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यामुळे ते येऊ शकले नव्हते, त्यांनी आज हजेरी लावली आणि त्यांनी त्यांचं पूर्णपणे मत मांडलं आणि एक प्रकारे त्यांनी जे काही त्यांच्याकडे आम्ही जी जबाबदारी दिली होती ती जबाबदारी व्यक्तिशः पार पाडून इथून गेले. आणि करण्यासाठी महत्वाची गोष्ट म्हणजे आर्थिक सहाय्य. आणि आर्थिक सहाय्यामध्ये सर्वात प्रथम आम्हाला ज्यांनी दान देऊन आम्हाला उभारी दिली त्या सर्व दानशूर दात्यांचा मी पुन्हा पुन्हा ऋणीत राहू शकतो, ऋणात राहू इच्छितो आणि सर्वांचे धन्यवाद.
आजच्या बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.